नमस्कार स्वामी भक्त हो, श्री स्वामी समर्थ. सततची लगबग, स्पर्धा, कामाचा ताण यामुळे आपण स्वामींना आठवण्याऐवजी बाह्य गोष्टींमध्ये गुंततो. दैनंदिन व्यवहार करताना जागरूक राहा. मन थोडे भटकले की स्वामींचे स्मरण त्वरित करा. जेव्हा जेव्हा स्वामींचे विस्मरण जाणवेल तेव्हा मनाला ताबडतोब पुन्हा स्वामींच्या चरणी आणा. अशाने मनावरील ताण कमी होतो व दिवसभर भक्तीची नाळ जपली जाते. ईश्वरी तत्वाचे चिंतन, नामस्मरण, ध्यान, सेवा यांचा समावेश परमार्थात होतो. स्वामींनी अनेक गृहस्थांना आणि संसारधारकांना योग्य मार्गदर्शन केले आहे. फक्त परमार्थ म्हणत जबाबदाऱ्यांपासून पलायन न करता दोन्ही गोष्टी संतुलित ठेवा. काम, कुटुंब, समाज यांतील जबाबदाऱ्या पार पाडताना त्याला स्वामींची इच्छा मानून करा. याने प्रपंचही सुकर होतो आणि परमार्थातही वृत्ती वाढते. दैनंदिन आयुष्यात आपण ज्या लोकांशी, विचारांशी, प्रसंगांशी जोडले जातो त्याचा मनावर खोल परिणाम होतो. ज्या ठिकाणी सकारात्मक विचार, सेवा, भक्ती, सत्संग, सन्मार्ग यांचा वास आहे तिथे मन अधिक शुद्ध होते. वाईट वृत्ती, नकारात्मकता, इतरांबद्दल द्वेष अशी मानसिक विषमता वाढण्याचा धोका असतो. त्यामुळे संगती निवडताना सजग राहा. प्रत्येक व्यक्तीत काही ना काही चांगले गुण असतात. त्यांच्याकडून प्रामाणिकपणे शिकले तर आपण स्वतः सुधारतो. दुसऱ्यांचे वाईट पाहण्यात व त्याची निंदा करण्यात मन अडकते. यातून नकारात्मकता बलावते. गुणांची कदर करणे म्हणजेच त्यातून स्वतःत सकारात्मक बदल घडवणे. हा बदल स्वामी भक्ती वाढवण्यासही मदत करतो. दुसऱ्यांचे दोष हेरण्यात आपण इतके दंग होतो की स्वतःतील त्रुटींकडे दुर्लक्ष होते. इतरांच्या चुकांकडे पाहताना मी अशा गोष्टींपासून सावध राहू शकेन असा दृष्टिकोन ठेवा. आपले दोष एक एक करून कमी करून स्वामींचे स्मरण करत राहणे ही खरी साधना.
त्यामुळे अंतरंग शुद्धी होते व मन अधिक भक्तिमय बनते. इतरांना मदत करणे, सहानुभूती दाखवणे ही स्वामींची शिकवण आहे. कोणाला मानसिक आधार हवा आहे, आर्थिक मदत हवी आहे, कोणाला मार्गदर्शनाची गरज आहे, याकडे लक्ष द्या. स्वामींच्या दृष्टीने मानवसेवा हाच परमधर्म आहे. मदतीच्या संधी मिळणे हाही एक दैवी अनुग्रहच आहे असा भाव ठेवा. धनदान, अन्नदान, वस्त्रदान, ज्ञानदान, वेलदान अशा अनेक प्रकारे दान करता येते. मी दान दिले, मी मदत केली असा गर्व वाढला तर दानाचे फल कमी होते. परमेश्वराने दिलेल्या गोष्टींपैकी थोडा भाग इतरांसाठी वापरणे हीच खरी कृतज्ञता. यामुळे मनाला समाधान व स्वामींची कृपादृष्टी लाभते. कोणत्याही साधनेत, भक्तीत, उपासनेत सत्य हा मूलभूत गुण असला पाहिजे. स्वामींचे नाम घेऊन असत्य वागणे, कपट करणे हे भक्तीला शोभणारे नाही. सत्य, दया, संयम, सदाचार हाच खऱ्या धर्माचा व भक्तीची गाभा आहे. त्यामुळे सत्याला बगल देणारी कोणतीही गोष्ट स्वीकारू नका. सर्वांना स्वामींचे प्रत्यक्ष दर्शन हवे असते, पण ते सर्वांना प्रत्येक वेळी शक्य नसते. स्वामींचे नामस्मरण अखंड चालू ठेवले तर ते अंतःकरणातूनच भेट देतात. स्वामी बरोबर मी सदैव जोडलेलो अथवा जोडलेली आहे या भावनेने स्वामींचा नामजप केला तर नकळत जीवनात सकारात्मक बदल दिसू लागतात. राग मनातील शांती घालवतो, नातेसंबंध बिघडवतो, निरर्थक अपराध घडवतो. मनात स्वामींचा दास्यभाव, दुसऱ्यांबद्दल प्रेमभाव कायम ठेवा. जेव्हा राग येतो तेव्हा तत्क्षणी श्री स्वामी समर्थ या स्वामी मंत्राचा जप करा व स्वामींना प्रार्थना करा. रागावर विजय मिळवणे सोपे नाही, पण साधना, नामस्मरण, स्वामी चरित्र सारामृत वाचनातून मनाला सकारात्मक संस्कार लाभतात. अनेकदा वाटते की आता सर्व संपले, पण स्वामी हवे तेव्हा अचानक कृपा दाखवतात. धैर्य राखल्यास, स्वामींवर विश्वास ठेवल्यास आपण कृपेचे पात्र राहतो. कोणत्याही प्रसंगी मन खचू नये. स्वामींसाठी काहीही अशक्य नाही. आपला प्रयत्न अखेरपर्यंत सुरू ठेवा. स्वामींच्या चरित्रातून आपल्याला त्यांची कृपा, पराक्रम, शिकवण, साधनेचे मार्ग कळतात. स्वामी चरित्रातील अनुभव, कथा आपल्याला कठीण काळात आशा व हुरूप देतात.
योग्य पवित्र भावाने, भक्तिभावाने स्वामी चरित्र अभ्यासल्याने आचार विचार शुद्ध होतो. कठीण प्रसंगात मनाला योग्य दिशा मिळते. कामाच्या व्यापामुळे, मानसिक ताणतणावामुळे देह व मन दोन्ही थकतात. स्वामींचे नाम जोरात किंवा मनात घेतल्याने ऊर्जा मिळते, थकवा जणू विरघळून जातो. हा अनुभव अनेक साधकांना असतो की स्वामींच्या नामस्मरणाने अशक्यही शक्य होते. त्यामुळे दररोज काही काल नामजप करण्याची सवय करा. घाबरून नव्हे तर चुकीचे कर्म टाळण्याची वृत्ती जपा. काहीही झाले तरी अधर्म करणार नाही असा निश्चय ठेवा. चुकीची वाट चुकून जरी धरली तरी स्वामींचे नाम घेऊन परतण्याची संधी असते. प्रायश्चित्ताची भावना, स्वामींची प्रार्थना व आयुष्यात सुधारणा करण्याची तयारी ठेवली तर पापसंस्कार कमी होतात, मन शुद्ध होऊन नवे जीवन मिळते. दैनंदिन व्यवहारात सावधपणा ठेवणे, मनात सातत्याने भक्ती स्मरण राखणे, दुसऱ्याशी सद्भावना ठेवणे, सत्य, प्रेम आणि समर्पण यांना प्राधान्य देणे इत्यादी. या सर्वांच्या मुलाशी स्वामींचा आश्रय, निरंतर नामस्मरण, स्वतःतील दोषांवर मात व सदाचाराने वागणे हा पाया आहे. दिवसातील थोडा वेळ जप, ध्यान, स्वामी चरित्र वाचन यासाठी राखून ठेवा. इतरांच्या कल्याणासाठी जेवढे जमेल ते करणे, यात स्वतःचेही मन उजळते आणि स्वामी कृपेचा ओघ वाढतो. प्रपंच आणि परमार्थ हे दोन्ही एकमेकांशी विसंगत नसून स्वामींच्या मार्गदर्शनाने ते पूरक होतात. स्वामींचरणी मन सतत जोडून ठेवणे म्हणजे अनुसंधान. भौतिक व्यापामुळे मन भटकते, म्हणून ते भक्तिमार्गाच्या विविध अंगांमध्ये गुंतवून ठेवणे गरजेचे आहे. स्वामी चरित्र किंवा संत साहित्याचे वाचन केल्याने प्रेरणा मिळते. तसेच समाजातील गरजू व्यक्तींकडे मदतीचा हात पुढे केल्याने दुसऱ्याची सेवा हीच स्वामी सेवा असा भाव दृढ होतो. देवघर, पूजास्थान, स्वामींची मूर्ती किंवा फोटो यांची स्वच्छता राखणे, सुगंधी फुले, दिवा, उदबत्ती इत्यादींनी प्रतिष्ठा वाढवणे हे भक्तिमय वातावरण निर्मितीसाठी उपयुक्त असते.
मनात कपट, द्वेष, मत्सर, राग असे विकार असतील तर बाह्य स्वच्छता असूनही स्वामी कृपेचा अनुभव अधुराच राहतो. देवघर आणि मन दोन्ही स्वच्छ ठेवणे हेच खरे साधकाचे काम, कारण मनातली शुद्धता हीच वास्तवात देवघरातील दिव्य चैतन्याला आमंत्रित करते. नित्यकर्म करताना मनात प्रामाणिकता आणि स्पष्टता ठेवली तर मन स्वच्छ राहते. त्यामुळे भक्तिमार्ग सुकर होतो. बोलणे, वागणे, विचार करणे यामध्ये इतरांच्यामधील परमात्मदर्शी भाव ओळखला तर कोणताही अनुचित अहंकार येत नाही. नकळत बोलण्यातून किंवा कृतीतून इतरांना दुखवणारी, तोडणारी वर्तनशैली होऊ शकते. त्यामुळे सातत्याने भान ठेवणे जरुरीचे. आपली भक्ती केवळ शब्दांत किंवा मंदिरातच दिसून येऊ नये, तर दैनंदिन व्यवहारातही परोपकार, प्रेमभाव, संयम आणि साधेपणा दिसला पाहिजे. दिवसाच्या शेवटी आज मी इतरांना मदत केली की दुखावले, अशी आत्मपरीक्षा केल्यास स्वामी भक्ती अधिक निर्मल होते. मनातील दूषित संकल्पना, अहंकार, असंतोष, भीती, द्वेष इत्यादी भावनांच्या गुंता म्हणजेच विपरीतता. जेव्हा स्वामांचे नामस्मरण, ध्यान, सेवा, चरित्र वाचन यातून भक्ती वाढते, तेव्हा हळूहळू हे दोष निवळतात. चिंता, राग, लालसा, अहंकार या मानसिक त्रासदायक वृत्तींना स्वामी भक्तीमुळे एक ठोस प्रतिकार शक्ती मिळते. स्वामींच्या कृपेने मन हलके होते. रोजच्या स्वामी साधनेत सातत्य ठेवल्यास ही विपरीततेची गाठ सैल होते आणि समाधानाचा, शांतीचा अनुभव येतो. भौतिक किंवा आध्यात्मिक कोणतेही मोठे उद्दिष्ट साध्य करायचे असेल तर अपार प्रयत्नांची गरज असते. माणसाने यश मिळवले तरी आंतरिक समाधान नसेल तर त्याचा काहीच उपयोग नाही. स्वामी कृपेने आत्मिक दृष्ट्या यशाला अर्थ प्राप्त होतो. कष्ट आपल्या हातात असले तरी श्री स्वामी समर्थ कृपा करा अशी प्रार्थना जागृत ठेवली की अपयश सुद्धा सुसह्य होते आणि यश वास्तविक आनंद देऊन जाते. स्वप्नांच्या मागे धावताना आध्यात्मिक मूल्ये जपली तर दोनही पातळ्यांवर समतोल प्रगती साधता येते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ सद्गुरू स्वामी समर्थ.